Update India T V, हर खबर सच्चाई.
राहुरी फॅक्टरी परिसरातील खेडकर ज्वेलर्स फोडण्याचा प्रयत्न. राहुरी फॅक्टरी, तालुका राहुरी येथील खेडकर ज्वेलर्स दुकान फोडण्याचा प्रयत्न चोरट्यांनी गॅस कटर व इतर आधुनिक हत्यारांच्या सहाय्याने केल्याची घटना गुरुवारी उघडकीस आली. ही घटना ताहराबाद रोडवरील खेडकर ज्वेलर्स या विवेक विक्रम खेडकर यांच्या मालकीच्या दुकानात घडली. विवेक खेडकर हे सेवानिवृत्त शिक्षक विक्रम खेडकर यांचे चिरंजीव असून सकाळी उठल्यानंतर त्यांनी आपल्या दुकानावर चोरीचा प्रयत्न झाल्याचे पाहिले. दुकानाच्या शटरवर गॅस कटरने कापण्याचा प्रयत्न झाल्याचे स्पष्ट दिसून आले. दुकान फोडण्यासाठी चोरट्यांनी अत्याधुनिक साधनसामग्री वापरली असून त्यामुळे हा कट व्यवस्थित नियोजनपूर्वक रचण्यात आल्याचे संकेत मिळत आहेत. सुदैवाने चोरी पूर्णत्वास गेली नाही. या प्रकारामुळे परिसरात चिंतेचे वातावरण पसरले असून पोलीस तपास सुरू आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध घेण्यात येत आहे. खेडकर कुटुंबियांनी तातडीने पोलिसांत तक्रार दाखल केली असून नागरिकांनी सावध राहून सुरक्षा यंत्रणा अधिक बळकट करण्याची गरज व्यक्त होत आहे. राहुरी फॅक्टरी परिसरात पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी व्यापारी वर्गातून होत आहे. नानासाहेब उंडेसह जालिंदर आलाट, राहुरी.
माझं दुकान खेडकर ज्वेलर्स, राहुरी फॅक्टरी, ताहराबाद रोड येथे आहे. तरी माझ्या सकाळी पहाटे अ, तीन ते साडेतीन वाजता दुकान फोडण्याचा प्रयत्न झाला. त्यासाठी अत्याधुनिक हत्यारं म्हणजे गॅस कटरनी दोन्ही कुलपं तोडण्याचा प्रयत्न झाला. तरी पोलीस प्रशासनाने अ, गुन्हा दाखल करून अ, यासंबंधी तत्परता दाखवावी ही विनंती.
आपण गुन्हा दाखल करणार आहात का?
हो, मी अ, गुन्हासुद्धा दाखल करणार आहे.